मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्हा तर नाही ना असं प्रश्न विचारला जातो सगळ्यांमध्ये कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल थोडं आम्हाला सांगा तुमची बाजू काय आहे तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय त्या मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधलीत होते ना मनोज जरांगे पाटील तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे तेव्हा आमच्या सारख्या लोकांनी तीस ती चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला तिने सांगू नये तेव्हा तो गोदरीमध्ये होता आमच्या ऑफिस मध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा म्हणून राणे साहेबांना दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत हे लोक तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग तू मराठ्यात आहे आहे आता तुझ्या गाडीवर आम्हाला संशयाला लागलेली आहे ते ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची गाडी नाही हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची गाडी तर नाही ना हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता आणि तू माझ्यानं सांग घेतलास सगळ्या दाड्याला राखणाराची चीड असते या खाद्याला कारण राखणं राखण्यामध्ये मर्दाचं लक्षण असतं त्यामुळे ते सगळ्याच दहावालेवरती केलं असेल पण मी त्यांना उत्तर नाही देत शेवटी त्यांचं वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांगतो मी त्यांना दादा म्हणतो सन्मान करतो पण सन्मान शब्दाचा अर्थच त्यांना कळत नसेल तर त्याला आम्ही काय करू शकत नाही आणि ते जे बोलतेत ना ते त्यांचे शब्द नाही ते देवेंद्र फडणवीसांचे देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेते विरोधात घातलेत तसंच मराठीच मराठ्यांच्या अंगावरती त्यांना घालायचं असं त्यांचा ते शब्द त्यांचे आहेत कारण काय आता त्यांचं कोणचं काय म्हणलंय मला कोणचा आलिजी ला काय म्हणलाय ते मला नाही माहिती आता यांचे शब्द कोणाचे येत तर हे चपला व्हायला लागलेत फडणवीस साहेब त्यामुळे यांचे बोलून काय होत आणि अर्थही नाही मराठीने त्यांच्यासाठी शक्ती किंवा मी घालायची गरज नाही